Nagpur दंगलीचे विधानसभेत पडसाद. मुख्यमंत्र्यांनी दिली राणेंना तंबी. राणेंचा बोलविता धनी कोण? औरंगजेबाच्या कबरीवरून नागपुरात दंगल भडकली. त्याचे थेट पडसाद अर्थसंकल्पीय अधिवेशनात उमटले. नागपूर पेटण्यासाठी नितेश राणे यांची प्रक्षोभक वक्तव्य कारणीभूत असल्याकडे विरोधकांनी बोट दाखवलं. त्यामुळे Fadnavis आंनी थेट राणेंना तंबी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर निव्वळ तंबी नको, मंत्री नितेश राणेंची हकालपट्टी करा अशी मागणी विरोधकांनी केली. तर या प्रकरणाचे विधान परिषदेमध्येही पडसाद उमटलेत.
राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दंगल भडकवण्याचं काम राज्यातले मंत्री वेगवेगळ्या ठिकाणी बोलतात, राज्याचे मंत्री दंगल भडकवण्याचं काम बोलतात, वेगवेगळ्या जाती धर्मावर टीका करतात. करावं, ज्याचा त्याचा विचार ज्यांनी त्यांनी करावा, त्याच्याविषयी काही प्रश्न नाही. परंतु मंत्री राहिलेले लोक, मंत्री असलेले लोक ज्या पद्धतीनं जातीवाद फैलावण्याचं काम या राज्यात करताय, सभापती महोदय, हे भूषणावह नाहीये.
नागपूर दंगलीवरून विरोधकांनी सरकारला घेरल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आंनी नितेश राणेंना बोलावून घेत तंबी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र नितेश राणेंना Fadnavis आंच्या भेटीवर प्रश्न विचारल्यास राणेंनी चांगलाच थयथयाट केला.
नागपुरात झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. गेली चार महिने सत्तेतील एक मंत्री
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बळबळ करत आहेत. दोन समाजामध्ये दरी निर्माण होईल, दोन धर्मात दरी निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य वारंवार केलं जात आहे. त्यावेळेस त्याला वेळीच बळबळ्या मंत्र्याला आवर घालण्याची आवश्यकता होती. अशा प्रकारचा उद्रेक होणं आणि शहर शांत होणं, तेही मुख्यमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यात होणं हे अत्यंत दुर्दैवी असं मी मानतो. कोणीही कितीही मोठा असो, त्याच्या तळाशी जाऊन ही कारवाई व्हावी अशी अपेक्षा सुद्धा मी या निमित्तानं करतोय आणि जनतेलाही आवाहन करतोय, आपण शांत शांतता ठेवावी.
मुख्यमंत्रीची एक लाडकी मंत्र्यांची यादी आहे, त्याच्यामध्ये नितेश राणेचं नाव आहे, त्याची तू चिंता करू नको. अरे थांब ना बाबा, हिंदीवाले. मला म्हणणं आहे, तुम्ही आमच्या माझे मुख्यमंत्री माझ्यावर काय बोलते याची चिंता तुम्ही करू नका. तुझ्या घरात मी डोकवतो काय? तुझा संपादक तुला सकाळी तंबी देऊन बोटेल, मी बोललो काय तुला काय? मग नितेश राणे आतापर्यंत का बोलला नाही? यासाठी आलेलाच नाही तू माझ्या कॅबिनमध्ये आतापर्यंत, कारण का तुझ्या संपादकाने तुला तंबी दिली. हे सांग पहिलं. माझ्या तोंडी माझ्या तोंडी कोणी लागू नये, मी त्याच्यातला दुसऱ्या मंत्र्यांसारखा नाही.
जाती, धर्म आणि भाषेच्या आधारावर भेदभाव करणार नाही अशी शपथ मंत्री घेतात. मात्र नितेश राणेंनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतरही वारंवार धार्मिक तेढ निर्माण होणारी वक्तव्य केल्याची चर्चा आहे. त्यामुळे नितेश राणेंना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली असली तरी त्यांचा बोलविता धनी नेमका कोण आहे याचीच चर्चा रंगली. Bureau report, Saam T V news.